C Marathi, चर्चाही होणारच.
महाराष्ट्रातच नव्हे तर आंतरराष्ट्रीय पातळीवर लालबागच्या राजाची कीर्ती पसरली. लाखो भाविक तासनतास रांगेत उभं राहून दर्शन घेतात. अशा या मुंबईच्या लालबागच्या राजाचे गणेशोत्सवात पौरोहित्य करण्याचा मान कोल्हापूरच्या सुपुत्राला आहे असं सांगितलं तर विश्वास बसणार नाही. या सुपुत्राचं नाव आहे अरविंद शामराव वेदांते. एक दोन नव्हे तर एकोणीसशे ऐंशी पासून म्हणजे गेली शेहेचाळीस वर्ष ते लालबागच्या राजाचे दरवर्षी पौरोहित्य करत आले. लालबागच्या राजाचे जे विश्वस्त आहेत त्यांचाही अरविंद वेदांते यांच्यावर गाढा विश्वास आहे. पहिल्या दिवशी गणेशाची प्रतिष्ठापना झाली की विसर्जनापर्यंत दहा दिवस अरविंद वेदांते हेच पूजा अर्चा, आरती व पूजेचे सर्व विधी करत असतात. त्यांच्या घराण्यात अनेक पिढ्यांची पौरोहित्य परंपरा आहे. पूजा विधीचं संपूर्ण ज्ञान, श्लोक, मंत्र स्वच्छ आणि स्पष्ट बिनचूक मंत्रोच्चार हे त्यांच्या पूजेचे वैशिष्ट्य असतं. सकाळी साडेपाचला ती गणेशाची पूजा सुरू करतात. पुन्हा सायंकाळी आठ वाजता पूजा करावी लागते. लालबागच्या गणपतीच्या दर्शनासाठी अख्ख्या महाराष्ट्रातून भाविक येत असतात. बॉलिवूडच्या सेलिब्रिटीपासून ते आमदार, नामदार, मंत्री सुद्धा दर्शनासाठी येत असतात. अनेक भक्त नवस बोलतात. हा गणपती नवसाला पावतो अशी भाविकांची श्रद्धा आहे. एवढ्या मोठ्या मानाच्या गणपतीचं पौरोहित्य करण्याचा मान कोल्हापूरच्या सुपुत्राला मिळाला ही अभिमानाची गोष्ट आहे. कोल्हापूरचं नाव देशभरात अनेक बाबींनी प्रसिद्ध आहे. कोल्हापुरी चपला, कोल्हापुरी मिसळ, वडापाव, विश्वास इंजिन, सोन्या चांदीचे दागिने, कोल्हापुरी गूळ, करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी, मराठी चित्रपटसृष्टीचं माहेर, शिरायांच्या शिवरायांच्या स्वराज्याची महाराणी ताराराणी यांनी बसवलेली दुसरी राजधानी, आंतरराष्ट्रीय कुस्तीचे प्रणेते शाहू महाराज इत्यादी ही नगरी लौकिक पात्र आहे. लालबागच्या राजाची गणेशोत्सवातील मानाची पूजा सुद्धा कोल्हापूरच्या सुपुत्राकडे आहे. हे खरोखर कोल्हापूरकरांना अभिमानाची गोष्ट आहे. विनोद शिंगे, कुंभोज.
तुम्ही लालबागच्या राजाची पूजा करताय
मी या लालबागच्या राजाची पूजा मी जवळजवळ एकोणीसशे ऐंशीपासून, म्हणजे हे चव्वेचाळीस वर्ष माझी लालबागच्या राजाची पूजा करण्याची मला संधी मिळालेली आहे.
आणि तुम्ही अ, कोल्हापूरहून येता, कसं तुम्ही इथे राहता, कसं दिवसभर, म्हणजे दहा दिवसाचा तुमचा दिनक्रम काय असतो?
हो, कोल्हापूर. हां, इथे हां, मी सकाळी उठल्यानंतर साडेपाचला मी इथे येतो. त्यानंतर मग इथे आरती साधारण साडेबारा एकला आरती झाल्यानंतर थोडे एक तासभर मी घरी जातो. त्यानंतर परत येऊन परत थांबून संध्याकाळी साडेआठ नऊला आरती झाल्यानंतर मग मी घरी जातो.
आणि अ, मोठमोठे सेलिब्रिटी आणि राजकारणी येतात, त्यांच्याकडून सुद्धा तुम्ही पूजा करून घेता.
हो हो.
तर अ, आणि मुख्यतः तुम्ही अ, सगळ्यांचं लाडकं दैवत आहे लालबागचा राजा, त्याच्या चरणी बसलेले असता, कसं वाटतं?
हां, लालबागच्या राजा. हो हो, फार मला अगदी आनंदी वाटते. लालबागच्या राजा म्हणजे आधी राजाच्या जवळ बसले का राजाच्या उजव्या पाया बसून आज जवळजवळ मी चव्वेचाळीस वर्षे त्या पाया बसत आलेलो आहे. आणि त्यामुळे सेलिब्रिटी, काही राजकारणी लोक ते येतात, त्यांनाही वाटतं की बाबा भटजी करून आपण पूजा करून घेतली पुजारीकडून, त्यांना प्रसाद दिल्यानंतर त्यांना वाटतं डायरेक्ट असे की प्रत्यक्षात लालबागच्या राजांचे आम्हाला प्रसाद दिला, असं त्यांना समाधान एक वाटतं.
आणि लालबागच्या राजाची आपण जर मूर्ती पाहिली तर ती थोडी म्हणजे लोकांना भावते.
हो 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 बरोबर.
राजाच्या शाही थाटात असतो, त्याचा थाटमाट असतो. त्या पूर्ण देखाव्यात तुम्ही दहा दिवस बसता, पूजा अर्चा करता आणि लालबागच्या मंडळाकडून तुम्हाला सन्मान देखील तसा मिळतो.
हो हो म्हणजे मिळतो.
तर त्याबद्दल काय सांगाल, कसं असतं?
नाही, आता मला लालबागच्या राजाच्या कार्यकारणी एवढी फार चांगली आहे. कार्यकारणी म्हणजे जवळजवळ मी तीन कार्यक्रम असतात, एक पाद्यपूजन, मंडप पूजेला पण यावं लागतं आणि गणपती अकरा दिवस. त्यामुळे कार्यकारणी ही सगळी सदस्य कंपनी सगळी चांगले मान सन्मान देतात आणि त्याच्यामुळे मला पूजा करायला सुद्धा आधी आनंदी होतो मी.